तुम्ही बघितलं असेल उंदराचे पिल्ले आहेत. तर हे पिल्ले, हे जे आपली वेल्डिंगची मशीन आहे, ह्या मेश मशीनमध्ये आपल्याला त्यांनी ह्या पद्धतीने राडा केला आहे. आता एक मोठा उंदीर होता, म्हणजे ह्यांची आई होती, ते दुकानामध्ये सारखा चक्कर मारत होतं, इकडून तिकडं तिकडून इकडं पळत होतं. तर मी आज बघितलं ह्याला खोलून मशीनला, तर मशीनमध्ये पूर्ण ह्यांनी अशा ह्या पद्धतीने बघू शकतो सगळा कचरा भरला आहे, सगळा राडा गेला मशीनमध्ये, कागद पिशव्या बिशव्या आणि हे मक्का बिक्का सगळं गोळा करून दुकानातलं आपलं या पद्धतीनं त्यांनी मशीनमध्ये राडा केला. तर हे मशीनचा राडा आपण सकाळी त्याला काढणार आहेत. आणि हे आपण जे पिल्ले सापडलेत हे आता पिल्ले आपण रेस्क्यू करणार, बाहेर सोडणार आहेत, त्याला मारणार वगैरे काही नाही, कारण मारायचं नाही. हे अशा पद्धतीने चार पिल्ले आपल्याला सापडलेत. आता ते घाबरतात, एकमेकाच्या खाली लपण्याचा प्रयत्न करतात, लहान पिल्ले आहेत. तर आपण याला मारणार बी नाहीत. आता ह्याला थोडंसं बाहेर गवतामध्ये सोडून देणार, पटांगणात थोडंसं लांब, आपल्या दुकानापासून थोडंसं लांब सोडून देणार आहेत. आता हे खायला जोगे झालेले आहेत, थोडे मोठे आहेत, एवढे लहान बी नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्या दुकानात त्यांनी खूप राडा केलाय, बघू शकताय. असे उंदराचे पिल्ले आहेत. काय होतं ह्याने खाण्याचं काही अडचण नाही, पण कदाचित जर कुठला वायर बिअर कट केला उंदरांनी तर त्याचा धोका आपल्याला होऊ शकतो. म्हणून उंदरं थोडी म्हणजे नसलेली बरी आहेत. त्याला जे थोडा बंदोबस्त, पिंजरा ठेवणं किंवा टेप ठेवणं, चिकट टेप म्हणू शकतो आपण, ते मेडिकलमध्ये भेटतं. तर उंदराचा तेवढाच एक धोका आहे तुम्हाला की वायर वगैरे कुठं जर कट केला करंट लागण्याची थोडी भीती जास्त राहते. बाकी यांचं जास्त खाण्याचं जास्त नसते, पण उंदरं कसे कुठं बोळं पाडतात, राडा करतात आणि त्यांच्या नादाने साप येण्याची जास्त भीती राहते. त्याच्यामुळे उंदरं शक्यतो नाही झालेली बरी. त्यांना जास्त आपण औषध वगैरे बी काही ठेवत नाही, पण शक्यतो यांना तसं पिंजऱ्यानं पकडतो किंवा येऊन देत नाही, असं थोडं स्वच्छता ठेवतो. त्याच्यामुळे उंदरं होण्याचं प्रमाण थोडं कमी राहतं. तर अशा पद्धतीने आपण ह्यांना रेस्क्यू करणार आहोत, सोडून देणार आहोत बाहेर गवतामध्ये. तर आपण याला सोडून देऊया.
तर बघू शकताय अशा पद्धतीने आपण आता दुकानापासून लांब आणलेत पटांगणात, जेणेकरून इथं कोणाचं घर बी नाही जवळ आणि मोकळं मैदान आहे. आपण यांना आता रेस्क्यू करणार आहेत. बघू शकता हे चार पिल्ले आहेत आणि आपण ह्यांना सोडून दिलेलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता ते चाललं ते तिकडं. मारण्यापेक्षा थोडं सोडून दिलेलं बरं, कसं त्यांचा जीव घेण्यात बी मजा नाही. बघू शकता असं ते गेलं. बघू शकता चारी पण पिल्ले अशी गवतामध्ये आईचा नाही आता पुढं पळून गेले. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.